आमचा जग पोशिंदा अन्नदाता शेतकरी राजा अनेक संकटाचा सामना करून सतत चिंतेत असतो. त्याच्या मनामध्ये आनंद उत्साह निर्माण करण्याकरिता गोवंश पालनाची त्याच मनामध्ये आस्था निर्माण व्हावी याचं प्रेरणेतून त्याच्या मनातील आनंद द्विगुणित करण्याकरिता भव्य शंकर पटाचे आयोजन करण्यात येते. 3 दिवसीय या भव्य शंकर पटाचे भव्य दिव्य सोहळ्यांमध्ये ग्रामपंचायत अमनेर आयोग मंडळ व समस्त गावकऱ्यांकडून प्रतिसाद मिळतो.
आपण वरुड तालुक्यामधील अमनेर या गावामध्ये आलेलो आहोत आणि येथे भव्य अशा प्रांगणामध्ये शंकरपटाचे आयोजन केलेले आहे. तरी हे जे काही आयोजक मंडळी आहे यांच्याकडून या पटाविषयीची काही माहिती आहे, आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगू शकाल या कार्यक्रमाविषयी?
सर, या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही गेल्या मागल्या वर्षीपासून करत आहे आणि यावर्षीसुद्धा आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरी या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये बाहेरगावातून भरपूर काही ज्या जोड्या आहे त्या जोड्या आलेल्या आहे. तसं बैतूल आहे, वाशिम आहे, भंडारा आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, अशा अनेक ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या जोड्या आलेल्या आहे आणि या शेतकऱ्यांचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होत आहे. आणि दरवर्षीसुद्धा आम्ही या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करत राहू, कारण की हा जो उत्सव आहे हा उत्सव हा शेतकऱ्यांसाठीच असतो, हा त्यांचा उत्सव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणाहून बाहेरगावहून या ठिकाणी संख्या बहुत खूप जास्त संख्या या ठिकाणी आलेली आहे.
आपण काय सांगू शकाल सर?
परोपरीने सर्व जनता शांतचित्त वृत्तीनं प्रत्येक कार्यक्रम शांत तऱ्हेनं पार पडत आहे आणि लोकांची एवढी शांतता बघून तुम्ही पण शोधू शकता की आमनेरातलं वर्तन कोणत्या पद्धतीचं आहे. आणि सरपंच, ग्रामपंचायत, कर्मचारी, पोलीस वर्ग, प्राथमिक आरोग्य केंद्राची सुविधा, पशुवैद्यकीय दवाखान्याची सुविधा, तहसील कार्यालयाची, अशा अग्निशामक दल, असं सर्व कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. सर्व गोष्टींना परिपूर्ण केला आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे, चहाचे स्टॉल वगैरे सर्व व्यवस्थित बरोबर आहे. येणाऱ्या भाविकाला असं वाटत आहे का बा अमनेर नगरीमध्ये खूप मस्त हा कार्यक्रम साजरा होत आहे आणि लोकही आनंदचित्त भावनेनं हा कार्यक्रम पाहत आहे. माऊली बाई वर्ग पण भरपूर प्रमाणात इथं आहे. प्रत्येक गोष्ट हे शांतचित्त तत्वानं होऊन राहिली. असाच समोरचा कार्यक्रम व्हावा अशी सांगा.
ते हा जो शंकरपट चालू आहे याच्या मागचा उद्देश काय आहे हे तुम्ही सांगू शकाल का?
मी राजाभाऊ संभाजी मंदाडे, राहणार येळेगाव गवळी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मी वेळमापन करत असतो, म्हणजे घड्याळ आपली इलेक्ट्रॉनिकद्वारे या ठिकाणी सिस्टीम आहे आणि हा खेळ एक शेतकरी राजाचा आहे आणि अमनेर नगरीमध्ये दुसरं वर्ष आहे जंगी शंकरपटाचं आणि या ठिकाणी सर्व सुविधा चांगल्या प्रकारचे देण्यात येत आहेत. जे गावकरी मंडळी आहेत, जी शंकरपटाची पंचकमिटी आहे, यामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि सर्व पंचक्रोशीतले लोक या ठिकाणी या भरपूर संख्येनं पटाचा आनंद लुटत आहेत. हा गरीब राजा शेतकरी राजाचा खेळ या ठिकाणी चाललेला आहे आणि हा याच्यापासून बैलाची जोपासना व्हावी, कारण हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्यासाठीच हा खेळ, कारण बंदी होती पण ती बंदी उठल्या गेलेली आहे आणि या शेतकरी राजाला पुन्हा आनंदाचे दिवस आलेले आहेत आणि या खेळामध्ये चांगल्या प्रकारची म्हणजे संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, महाराष्ट्र राज्यात काय MP मध्य प्रदेशच्या जोड्यासुद्धा आपलं कलाकौशल्य दाखवित आहेत आणि भरपूर बक्षिसाची रक्कम या अमनेर नगरीच्या वतीनं ठेवण्यात आलेली आहे. सर्व सुख सोयी संपन्न हा एक नंबर एकचा पट आहे असं मी सांगू इच्छितो.
ह्या अमनेर गावातील सरपंच आपल्यासोबत जुळलेले आहे, तरी आपण ह्या शंकरपटाबद्दल काही माहिती जाणून घेऊया.
शंकरपटाचं हे आमचं दुसरं वर्ष आहे. शेतकऱ्याचा आणि गावातील लोकांचा आणि आजूबाजूच्या सर्व परिसराचा शोभा वाढवण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
उद्देश काय? तुम्ही जे कार्यक्रम आयोजन केलं, ह्या कार्यक्रमाच्या मागचं म्हणजे उद्देश काय आहे?
उद्देश म्हणजे ह्याच आहे, आमच्या गावाचं एक चांगलं नाव लौकिक होते ना, कास्तकार वर्गाचा उत्साह वाढते न सहानुभूती दिसते.
नाव लौकिक व्हावं, आजूबाजूच्या गावानं सहानुभूती दिसते.
याच्यासाठी न लोकांच्या मनोरंजनासाठी हा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कार्यक्रम आयोजित केला आहे.
आमदार साहेब चंदूभाऊ यावलकर या शंकरपटाला भेट देण्याकरता आलेले होते आणि त्यांनी काय आश्वासन दिले ते आपण या सरपंच साहेबाकडून जाणून घेऊ.
आमदार साहेबाले आम्ही निमंत्रण दिलेलं होतं आणि ते आज 2 तारखेला आमच्या शंकरपटाला भेट देऊन गेले. त्यांनी इथचं वातावरण पाहून त्यांना खूप आनंद झाला आणि हा जो परिसर आहे हा आमचा वाळीव गावठाणमध्ये येते आणि त्यांना आम्हाला आश्वासन दिलं का इथं क्रीडा संकुल ह्या निर्माण
क्रीडा संकुल निर्माण करा,
निर्माण करा.
करा, ठराव द्या तुम्ही ग्रामपंचायतचा.
आम्ही सहकार्य करू.
लोकाईले आता पोरांना भरतीसाठी, खेळासाठी आमच्या असेच कार्यक्रम आयोजनासाठी जागा आम्हाला हँडल करून देतो म्हणे ग्रामपंचायतले.
गावामधील लोकांचा प्रतिसाद भरपूर प्रमाणात मिळतो आहे.
हा 101% प्रतिसाद मिळत आहे लोकांना.
101% कोणत्याच.